काय चालू आहे? आणि मास्क लावलंय कारण की मला धुळीची कोथिंबीर उगवलीच नाही.
तर मित्रांनो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आपण ब्लॉग शूट करत आहोत मित्रांनो, कारण गेले 15 दिवसापासून नाही का ऑफिसचे भरपूर कामं चालू होते, त्यामधून मला काही वेळच मिळालेला नाही आहे ब्लॉग वगैरे करायला. त्यामुळे आपल्याशी मला म्हणजे हितगुज करता आली नाही किंवा आपल्याशी जे काही आपले आमचे दिवसभराचं जे काही चालू असतं घरामध्ये ते सगळ्यांना तुम्हाला बघायला मिळालं नाही मित्रांनो, किंवा आपण कुठे बाहेर पण गेलो नाहीत फिरायला, कारण कामं भरपूर जास्त होती. कारण नागपूरला दरवर्षीप्रमाणे विधानमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं होतं, ते काल नुकतंच संपलेलं आहे. आणि ते अधिवेशन सुरू असताना भरपूर कामं असतात, त्यामध्ये आपल्याला मागच्या सॅटर्डे संडेलासुद्धा आपल्याला सुट्टी मिळाली नव्हती. इवन या सॅटर्डेला म्हणजे काल पण अधिवेशन सुरू असलेलं असल्यामुळे ऑफिसला काही सुट्टी नव्हती, त्यामुळे आज सुट्टी मिळालेली आहे. आणि आज सुट्टी या दिवशी मस्तपैकी नाही का जी काही घरातली कामं होती ती कामं तर सुरू आहेतच. आणि आपल्या घराच्या पाठीमागे जे छोटंसं गार्डन आहे त्या गार्डनमध्ये तुम्हा सर्वांना माहीत आहे की आपल्या इकडे मस्तपैकी असं एक पपईचं झाड आहे. त्या झाडाला म्हणजे बुरशी आणि त्याला मुंग्या वगैरे काही लागलेल्या आहेत मित्रांनो. तर आता एक्झॅक्टली त्याच्यावर काय ट्रीटमेंट करायला पाहिजे होती ही आपल्याला काही माहिती नव्हती. पण मी जिथून आपली फुलझाडं वगैरे घेऊन येतो नाही का, तर तिथून मला ही अशी दोन प्रकारची औषधं दिलेली आहेत त्यांनी. मल्टी न्यूट्रिशियंट एक औषध दिलं आहे आणि दुसरं हे आपलं बाकीचे जे काही कीड वगैरे लागते ना, तर त्यासाठी पण ते औषधं दिलेली आहेत. आता ही औषधं पाण्यामध्ये मिक्स करून आता आपल्याला सॉईल ट्रीटमेंट करायची आहे. आणि हे तर आपलं सुरूच राहणार आहे. त्यानंतर घरी काय चालू आहे हे बघा,
दळण करते मी. ह्यांना सुट्टी आहे त्यामुळे म्हटलं आज चक्कीमध्ये जातील ते, त्यामुळे दळण चालू आहे. आणि मास्क लावलंय कारण की मला धुळीची ॲलर्जी आहे, लगेच सर्दी होते, त्यामुळं अगोदरच पूर्वतयारी केलेली आहे होऊ नये म्हणून. आणि दळण वगैरे चालू आहे आणि यांचेही कामं चालू आहेत सुट्टीच्या दिवशी.
<laughs> तर बघा आता हे आपल्याला मिक्सअप करायचं आहे सगळं. तर आपल्याकडे काही म्हणजे शेतीविषयक जे औषधं असतात ती त्याचं काही माप वगैरे आपल्याकडे नाही, त्यामुळे आपल्याला जी औषधाच्या बॉटल्स येतात घरी त्याचाच छोटासा माप घेतलेला आहे. आता हे 10 ml औषध घेतो मी.
पाणी किती सांगितले? वास येतोय ना?
हां, याचा स्ट्रॉंग स्मेल आहे या औषधाचा.
खूप जास्त स्ट्रॉंग आहे.
आणि हे पण 15 ml औषध घेतो आता.
म्हणजे झाडांवर कीड वगैरे पडली तर हे सांगितलं का त्यांनी?
टाका म्हणे.
कुठल्या पण झाडांवर?
हो.
हे खूपच आहे,
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
यामध्ये पाणी पाणी किती टाकायचंय?
पाणी त्यांनी आपल्याला
हे दोन्ही औषधं मिक्स करून. ओके,
बंद कर. पाणी चालू कर.
हे बघा फुलं, सुंदर आता फुलं यायला लागलेत.
पाणी पाणी ना, पाणी चालू कर ना.
आणि या पण झाडांना आता कळ्या आल्यात. हे बघा, हे पण छान आलेत.
पाणी पाणी
हो हो,
ते बंद नको करू ना ब्लॉग.
चालू केलंय. आला. पाणी किती घ्यायचंय बघा.
ते सांग ना, आपण हे लावलं तर ते आलंच नाही म्हणून.
आणि ना हा इथं ना मी कोथिंबीर लावली होती, तुम्ही पाहिलं होतं ना धने, पण माहित नाही काय फॉल्ट झाला, मातीमध्ये फॉल्ट आहे का त्या धन्यामध्ये, तर कोथिंबीर उगवलीच नाहीये बिलकुल. एवढी लावली, कुठं फॉल्ट झाला नाही समजलं, पण उगवलीच नाही. आणि हे बघा, तुम्हाला दाखवते की काय झालंय. तर हे असे असे पपईवर जे असं व्हाईट व्हाईट येत आहे ना, ह्या झाडांवर सुद्धा होत आहे तसं पानांवर, तर त्यामुळं पपई बरोबर पिकत नाहीये. आणि सध्याच झालंय ना तसं, सध्याच झालंय, त्यामुळं मग लगेचच त्याच्यावर हे यांनी पाणी टाकलंय त्यामध्ये. मला तर असं वाटलं होतं की काही फवारण्यासाठी वगैरे देतील हो.
फवारायला होतं पण आपल्याकडे फवारा नाही ना आता.
होतं का? ओके. हो का, पपया तर छान आल्यात, पण माहित नाही थोडस पिकायलाच प्रॉब्लेम देत होत्या, तर आता बघू. पण आता जास्त नाहीये बरं का तसं, आता जास्त कीड वगैरे दिसत नाहीये तरी. आणि या पपईच्या झाडामुळं हे जास्वंदाचं झाड तर वाढतच नाहीये, त्याला ऊनच भेटत नाही. काय चालू आहे?
तर आज वेळ आहे, मगाशी सांगितले त्याप्रमाणे आता ही आपली जी झाडं आहेत ती झाडांना आता खत पाणी करण्याचं काम सुरू आहे. आज बऱ्यापैकी तिकडच्या झाडांना केलेलं आहे.
म्हणजे या झाडांना तुम्ही खत टाकलाय ना ऑलरेडी?
हे आता खत टाकलंय ना इकडे, हे बघा ना, हे इकडे खत टाकलंय सगळं.
हा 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 हा
आणि आता हे दोन झाडं राहिले, त्याला करणं सुरू आहे.
ओके.
बाकी तुळशीला पण टाकलंय जरासं ते हे करून, हे असं
तुळशीला टाकलाय खत टाकलाय. वा वा, सगळ्याच झाडांना टाकलं ना?
सगळ्या झाडांना टाकलेलं आहे.
ओ, ह्याचे थोडेसे हे पण कटिंग करावं लागणार आहे.
हो, ते कट करू ना. आता हे ह्याला टाकायचं राहिलं जास्वंद.
हा, याला काय होतंय काही समजत नाहीये. थोडस हेच झालंय ना.
हो, आता ते काय झाले काय माहिती त्याला. तर असं एकंदरीत बघा, इकडे पण हे बघा, हे सगळं गुलाबाला वगैरे सगळं खत.
वा. हा, आता आता गुलाबाची फुलं छान येत आहेत. हे बघा कळी.
आता हे पूर्ण खत टाकलेलं आहे.
हम्म.
असं एकंदरीत आपली कामं सुरू आहेत आज दिवसभर.
ओके ओके.
आणि केस जरा विस्कटलेले आहेत. बाकीच्या
आज आज असं वाटायला लागले तुम्ही शेतकरी येत असे.
नाही ना, शेतकरी सारखं आपण काम नाही करू शकत.
हा,
शेतकऱ्यांसारखं नाही काम करू शकत आपण.
करू शकत नाही. हे तुम्ही आपण गांडूळ खत विकत आणलेला तुम्ही टाकलाय का?
ते त्यात मिक्स केला,
तर हे बघा, ह्यांनी हे गांडूळ खत विकत आणलाय आणि हे, म्हणजे शेणखत होता थोडासा, त्याच्यात तो मिक्स केलाय खत.
तो या खतात मिक्स केला आणि तो तिकडे टाकलेला.
हा,
तर असं एकंदरीत काम फत्ते झालेलं आहे.
ओके.
आता याला थोडंसं पाणी देतो
हा, झाडांना
झाडांना.
फुलं छान आलेत ना.
छान यायलाच पाहिजे.
आणि हे आपलं हे झाड वाळलं बरं का फुलांचं. आता गावाकडे होतो ना आम्ही त्यावेळेला बरेच आमचे झाड वाळलेत फुलांचेच ते पण.
दोन चार झाडं वाढले. तर बघा मित्रांनो, आता खत झालेलं आहे, खत टाकून झाला आहे. आता त्यावरती पाणी हे करत आहे मी. आणि सर्व पोषक द्रव्य जे आहेत ते आता हे होतील त्याच्यामध्ये.
थोडस त्या पपईच्या झाडालाही टाकायला पाहिजे होतं ना
पपई झाडाला आज आपण औषधाची ट्रीटमेंट दिलेली आहे ना,
मग खत.
त्यामुळे आता लगेच त्याच्यावर खत नाही टाकायचं आपण,
हा, नंतर
नंतर टाकू ना.
आणखीन एक आणलंय ना ते गांडूळ खताचं.
एक आणले आता, एक आहे ना ते.
हा, आजकाल सगळंच विकत भेटते, शेणखत सुद्धा ना
हो,
हे झाडांसाठी.
सगळं विकत आहे. जे आधीच्या काळात आपल्याला वाटत होतं की काही विकल्या जाणार नाही, ते सगळं आता विकत आहे.
हो, माझं थांबा, माझं स्वेटर. हे झाड बरं का तुमच्या लक्षात आलं का? हे झाड आहे ना हे, ते फुलांचं छान व्हाईट, ते ना वाळतंय झाड आणि नंतर डबल उगवते आणि त्याला एनी टाइम फुलं नसतात.
डबल येते, डबल येते ते. नाही, सीझनेबल आहे ते झाड खूपच.
हा ना. हो हो, सीझनेबल आहे. तर ते झाड ते बरं फुल नाही तर नाही, पण ते झाड सुद्धा वाळते आणि नंतर पुन्हा डबल जमीन, ते जमिनीतूनच आणखीन त्या मातीतून
हो, हे सर्व निसर्गाची किमया आहे ती.
मातीतून डबल वापस येते.
पण आपले बरेच झाड वाळले.
दोन दोन गुलाबाचे झाडं वाळून गेले आपले.
हो ना. आणि ते ते दुसरं पण ना ते.
याला यायलेच बरं आता. हा माहित नाही आता हा फुल उमलते का कसं आता.
नाही, ते ते दुसरं कुठं गेलं?
ते वाळून गेले ना दोन्ही पण.
मग ते रिकामा केलं तुम्ही?
ते हा त्याच्यात आपण लावू दुसरं आता काहीतरी आणून.
हम्म.
मोगरा लावायचा आपल्याला.
तुम्हाला मिळालेलं पण हे झालं ना, वाळलं.
वाळलं वाळलं.
किती छान ते त्याची फुलं छान होते बरं का.
चलो बंद करू अभी. तर तुम्ही आता पाहिलं की आपण झाडांना मस्तपैकी खत पाणी सगळं झालेलं आहे आणि आता थोडंसं हे अंगण जे आहे ते पण जरा स्वच्छ करून घ्यावं म्हणलं, वेळ आहे आज तर. तर आता हे करायचं आहे. त्यानंतर मग मगाशी जी दळण हे करण्याची प्रोसेस झालेली होती, आता चक्कीला पण जायचं आहे.
हो, चक्कीमध्ये जायचंय.
तर आता मग हे झालं का तिकडे जातो. आणि
असा आणि तुमचं डेली रुटीन आहे.
हा आता हे संडेचं डेली रुटीन आहे आता.
हा, सुट्टीच्या दिवशी यांचं डेली रुटीन असंच राहते, दिवसभर काही ना काही काम.
हो, काही ना काही काही ना काही चालूच राहते सुट्टी घरी असलं का नाही का, पण एकंदरीत मजा येते ह्या सगळ्या गोष्टी करायला.
हो. हा, आणि नाही, आणि मला वाटते 7:30 वाजल्यापासूनच तुमचे काम चालू झालेत.
हो हो हो, सकाळी आज संडे होता तरी पण श्रावूचा क्लास होता आज अबॅकसचा.
सकाळी. हा.
तिचा आज रिझल्ट डे होता, पॅरेंट आणि फिफ्थ लेवलचा रिझल्ट होता तिचा आज.
पॅरेंट्स मीटिंग होती. तिला ट्रॉफी पण मिळाली आहे.
हो, त्यामुळे आता हे बाकीचं काम सगळं उरकतो आणि मग चक्कीमध्ये जातो. तर चला मग आजचा जो आपला संडेचा दिनचर्याचा जो व्लॉग आज आपण हे केलेला आहे तो याच ठिकाणी एंड करतो.
हो.
मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.